हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी गव्हाचं पीठ घेतलं, ही 1 वाटी, अशा 3 वाट्या घेणार आहेत मी. आणि ही तिसरी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, 1 वाटी बेसन पीठ घेतलं, याने खुसखुशीतपणा येतो बेसन पीठाने, म्हणजे चण्याचं पीठ. आता याच्यासाठी ना आपण एक वाटण तयार करून घेऊया तिखट पुऱ्या करण्यासाठी. काय साहित्य घेतलं मी दाखवते मग. हिरव्या मिरच्या घेतल्यात 10-12, लसणाच्या 2 गड्डे घेतले, लसूण भरपूर आहे, चवीनुसार मीठ घेतले, तीळ घेतले 1 चमचा, कसुरी मेथी घेतली 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, जिरे 1 चमचा आणि ओवा 1 चमचा, एवढंच साहित्य घेतलं. आता वाटण तयार करून घेऊया आपण. त्याच्यासाठी बघा हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि ओवा हे बारीक करून घेणार आहे. मिक्सरचा पॉट घेतले, जिरे आणि ओवा हे टाकून ना बारीक करून घेते मी. झालं बघा बारीक. आता हे ना पिठामध्ये ओतून काढून घेते मी. मी बऱ्याच प्रकारच्या पुऱ्या दाखवलेल्या आहेत. चवीनुसार मीठ, लाल तिखट थोडं चवीनुसार, धना पावडर आणि कसुरी मेथी. कसुरी मेथीने पण टेस्ट छान येते. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं, त्याने पुऱ्या खुसखुशीत होतात अशा. या पुऱ्या तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता, डब्याला नेऊ शकता. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात या पुऱ्या. मी तुम्हाला ना आषाढ स्पेशल गुळाच्या गव्हाच्या पुऱ्या दाखवलेल्या आहेत, कापण्या दाखवलेल्या आहेत, परत घारगे दाखवलेले आहेत भोपळ्याचे. मिक्स केले त्याच्यामध्ये ना कडकडीत तेल टाकून घेते. हळद पण थोडी टाकून घेते, हळद टाकायची राहिली ती, अर्धा चमचा हळद टाकली. आता तीळ टाकून घेते आणि तेलाचं कडकडीत मोहन केले बघा, आता ते टाकून घेते.
आणि गरम असल्यामुळे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं थोडं. ते तेल खूप गरम आहे ना, त्यामुळे. आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. पाणी एकदाच नाही टाकायचं, थोडं घट्टसरच भिजवायचं. ही मसाला पुरी खूप छान होते. ही तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, भाजीबरोबर पण खाऊ शकता, बटाट्याच्या भाजीबरोबर, मेथीच्या भाजीबरोबर. सगळं मळून घेते असं. झालंय बघा पीठ मळून घट्ट असं पुरीसारखंच मळलं. हे बघा असं. त्याचे असे ना मोठी पोळी करून घेऊया, उंडे करून घेते. आणि तुम्हाला जर छोटा करायचा असेल ना तर लिंबा एवढा असा गोळा घ्यायचा आणि एक एक पुरी लाटायची. पण मी आता ना पोळपाटावर मोठी पोळी लाटून घेणार आहे आणि त्याचं कापून घेणार आहे. पुरी लाटून घेते बघ. आता असा मोठा गोळा घेतला पोळी एवढा. जास्त पीठ नाही लावायचं, किंचित लावायचं पीठ. पुऱ्या नरम हव्या असतील ना तर थोडा मध्यम साईजचं लाटायचं आणि पुऱ्या अशा कुरकुरीत अशा कडक हव्या असतील ना तर मग थोडं <clears throat> पातळ लाटायचं. हे बघा ह्या साईजचं मी लाटून घेतलं. आता एक ना वाटी घेतली अशी, त्या वाटीने अशा पुऱ्या आपण कापून घ्यायच्या.
अशा पुऱ्या होतात आपल्या. अशा पुऱ्या मी आता प्लेटमध्ये काढून घेते. सर्व पुऱ्या कापून झाल्यानंतर मगच तळायच्या. हे बघा, या साईजच्या पुऱ्या केल्या आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि दुसऱ्या गोळ्यामध्ये असं ॲडजस्ट करायचं. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेते. आता पोळी लाटून आणि कापून घेते. आणि तुम्हाला जर असं एक एक करायचे असले तरी पण करू शकता तुम्ही. असा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि लाटायचा बघा, असं छान लागतात खूप अशा पुऱ्या. अशा सर्व पुऱ्या लाटून घेते मी आता. झाल्यात बघा सगळ्या पुऱ्या लाटून. आता तळून घेते. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं, तापलं की बघूया थोडंसं पीठ टाकून. तापलंय बघा, तळून घेऊया पुरी आता. बघा टम्म फुगली आहे चांगली अशी, फुगली ना पुरी टम्म. आता अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेते. तेल जास्त तापले, मंद गॅसवर तळते. टम्म फुगल्या सर्व पुऱ्या.
लालसर रंगावर भाजून घ्यायच्या, छान अशा तळून घ्यायच्या लालसर रंगावर. झाल्यात ना सुरेख अशा झाल्यात बघा सर्व पुऱ्या तळून आपल्या. तोडून दाखवते बघा कशा झाल्यात त्या, एकदम लेअरवाले झाल्यात मस्त अशा छान. रेडी आहेत बघा आपल्या Ashadh special Tikhat Purya. तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता, कशाबरोबरही खाऊ शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.